नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी पण मस्त आहे. तर चला आज रूममधून व्हिडिओ स्टार्ट करतोय लाईव्हचा, कारण की पाऊस बाहेर चालू आहे. शमू पण नाचतोय. आणि आज दिवसभर एकदम रिमझिम पाऊस चालू होता. तुमच्याकडे कसा आहे पाऊस? आणि शंभू बघा. चला तुम्हाला बाहेर आज थोडा पाऊस उघडलाय, तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. एक मिनिट मग पटपट लावूया, पटपट लावूया. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. असं वातावरण झालंय आमच्याकडे. आणि पावसाची खूप गरज होती, त्या निमित्ताने खूप भारी पाऊस झाला आहे. पाऊस आल्यानंतर दोन ते तीन तास पाऊस चालू होता. थोडी क्लॅरिटी व्यवस्थित दिसत नाही फोनची. आवाज येते कमेंटमध्ये अवश्य सांगा. हॅलो हॅलो, आपली बाजरी आणि मका दाखवतो तुम्हाला. आज मकाला आपण युरिया मारलाय. युरिया मारल्यानंतर सकाळी सकाळी युरिया मारलाय, त्यानंतर पाऊस आलाय. आणि हे बघा पूर्ण पाणी पानावरती दव सारखं पाणी साचलंय पावसाचं.
पण तुमच्याकडे पाऊस चालू आहे की मित्रांनो? आणि तीन वाजून काही मिनिटांनी गव्हर्नमेंटचा एक मेसेज आला आहे. त्या मेसेजवरती पूर्ण वाचून दाखवतो एक मिनिट तुम्हाला. पावसाचा संदर्भात अलर्ट आला आहे. हे बघा, येत्या तीन तासात छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी पावसाचा जोर आणि ताशी तीस चाळीस किलोमीटर वेगाने वाऱ्याची शक्यता आहे, तरी नागरिकांनी सतर्क राहावे. हा मॅसेज आल्यानंतर आम्ही पूर्णपणे आणि किती किती जणांना हा मेसेज आला मित्रांनो कमेंटमध्ये अवश्य सांगा. त्यामध्ये डायरेक्ट पूर्णपणे सांगितलं आहे की डायरेक्ट तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना या तीन डिस्ट्रिक्टमध्ये सांगितलं आहे वातावरण. तर त्यानुसार आपल्या तो टाईम तर नाही सांगू शकत. तीन तासानंतर त्यांनी डायरेक्ट टाईम दिला आहे, पण आपण दुपार सकाळपासून खूप भारी पाऊस झाला आहे. वार तर नव्हतं पण पाऊस खूप झाला आहे, वीज पाणीसारखा पाऊस झाला आहे. त्यामुळे ह्या पावसाने जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि धो धो पाऊस आल्यानंतर ते पाणी वाहून जातं. त्या प्रकारे कोणत्याही त्या प्रकारे कोणताही पाऊस झाला नाही पाहिजे मित्रांनो. असा वीज पाणी पाऊस झाल्यानंतर पाणी पण जमिनीमध्ये मुरतं आणि विहिरीला उतरतं. हो, सुरुवातीला आमच्याकडे जोरात पाऊस झाला होता, त्यावेळी त्यावेळी डायरेक्ट आपल्याकडे म्हणतात ना ते आपल्याकडं ओले नाले एकत्र, म्हणजे ओले नाले एक, ओढे नाले एक केले, तसं त्या प्रकारे आमच्याकडे पाऊस झाला होता. आमच्या शेजारी तुम्हाला मी चॅनलवरती व्हिजिट करा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. मी आमच्याकडे डायरेक्ट वळणं फोडली होती पावसाने. आणि आपले समोर तुम्ही या बाजूच्या समोर दिसतंय एक ओढं, तिथं पाणी आपण काढून दिलं तर खूप पाऊस झाला होता.
आणि मकाला औषध कव गवतावरचं औषध मारलं आहे आणि आज युरिया मारला आहे. त्या प्रकारची आता सध्या स्थिती आहे, बघू शकता. आणि बाजरी आणि इथून खूप सारं चित्र दिसतंय शेतीचं. चला, लाईव्ह चालू केल्यानंतर असं होऊ शकत नाही की मी तळ्यावरती जाऊन व्हिडिओ शूट करू शकतो, असं कधीही होत नाही. तुमच्यासाठी डेली व्हिडिओ लाईव्ह जोपर्यंत मी कधी पण सोडू लाईव्ह, त्यावेळेस मी नक्की तुम्हाला एक विजिट तळ्यावरती हमखास नेतो, कारण की तिथून एकदम मस्त दृश्य दिसतं माझ्या शेताचं. आणि हे बघा किती चिखल झाला आहे खाली. आणि एक दादानी कमेंट केली, पाऊस आहे का तिकडे? हो, पाऊस झाला आहे दादा. पाऊस चालू आहे का? नाही नाही दादा, पाऊस उघडून पंधरा ते वीस मिनिट झाले तर पाऊस दुपारपासून होता, पण आता पंधरा एक मिनिटांनी पूर्णपणे उघडला आहे. तर बारीक बारीक चालू होता. तुमच्याकडे चालू आहे का पाऊस? हे बघा, इथून एकदम मस्त दृश्य दिसतंय आपल्या शेताचं. आपला डॉन पण इथं शेताची, ज्या शेतामध्ये आपलं मासे सोडलेत ते मासे लक्ष देतोय. आणि इथून आपलं पूर्ण शेत दिसतंय. ही मक्का, ही बाजरी आणि माझं तर नाही, पण पूर्णपणे इथून पाच ते सहा शेतकऱ्यांची जमीन दिसते. इथून खूप सर्व हिरवगार शेत झालंय. त्यावेळेस खूप छान वाटतं. आणि हा इकडे आपला गिनी गवत आहे.
आणि आपल्याला जो मॅसेज आला होता पावसासंदर्भात तो किती जणांना आला आहे कमेंट करून सांगा. आणि तीन तासांमध्ये जास्त वेगाने वारे होते, पाऊस होता, विजांच्या कडकडासह तसला कोणताही प्रकार आमच्याकडे झालेला नाही. तुम्ही लाईव्ह बघू शकता. आणि हवामान खात्यावरती किती विश्वास ठेवू आपण ते आपल्यावर डिपेंड आहे. तर बघू शकता वातावरण एकदम मोकळं झाले सध्या. आता थोडंसं थोडं आभाळ आहे फक्त, पण जे विडा विजांच्या कडकडासह आणि वादळी वारे ते सांगितले होते त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचा वेळ आली नाही आहे अजून तरी. तीन वाजता आपल्याला टायमिंग सांगितला होता, तीनला मॅसेज आला होता, तीन वाजून पाच मिनिटांना. तर आता पाच एकावन्न झालेत. तर तुमच्या हातात आहे, तुमच्या मनावरती एका विश्वास कोणावरती ठेवायचा कोणावरती नाही. हा तर निसर्ग आहे, त्याचं मालक कोण? आपले आजोबा वगैरे जुनी माणसं म्हणायचे, अगदी त्याच प्रकारे हा मॅसेज पण आला आहे. पण इतका वेळ झाला आहे तर अशीच परिस्थिती घडली तर ती म्हण आठवते, निसर्गाचा मालक कोण? आणि तुमच्याकडे पाऊस चालू आहे की नाही आज? खूप खूप ठिकाणी आज पाऊस झाला आहे आणि खूप ठिकाणी भरपूर पण झाला आहे आणि काही ठिकाणी रिमझिम पाऊससुद्धा झाला आहे. त्यांना आज पण पूर्ण शेतकऱ्यांना खुश केलं आहे पावसाने, कारण की काही जे पिकं होती जे पूर्णपणे दुपारच्या कडक उन्हामध्ये सुकायला लागली होती. म्हणजे आमच्या भाषेमध्ये म्हणतात त्याला जीव टाकून द्यायला लागली होती. तुमच्याकडे काय माहिती कसं म्हणत असाल. तर या पावसाने खूप चांगलं मस्त टायमावर पाऊस झाला आहे असं समजून चला.
कसे वाटली आमची शेती मित्रांनो कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि एक नवीन शेतकरी मुलाला सपोर्ट करा. याच्या व्यतिरिक्त काय मागतो तुम्हाला, फक्त सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. इकडलं शेतीकडलं दृश्य आहे आणि समोर दिसतं, आपण जुनी फॅमिली मेंबर असाल तुम्हाला तर माहीत असेल, तर ते समोरचं शेड दिसतंय, हे शेड हे पण आपण यावेळेस केलं आहे. त्याचा पण पूर्ण शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ पूर्णपणे चॅनलवरती मी टाकला आहे, ते जाऊन बघू शकता. चॅनलला एकदा व्हिजिट देऊ शकता आणि पूर्णपणे आले असाल तर चॅनलला व्हिजिट द्या पूर्ण. तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, अन्यथा एक लाईक करून निघून जा. आणि ते पण शेतकऱ्याला राहण्याची सोय केली मी, एक दहा बाय दहा दहा बाय वीसची रूम केली आणि पूर्ण जाळी ती छत्तीस बाय वीसची आहे. त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला आहे मी. चॅनलला व्हिजिट द्या, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसेल. आणि इथं पण शेजारी झाले या कामाला दोन वर्ष झाले, हे पण मी मीच केलं आहे, हे बघू शकता. थोडं झूम केल्यानंतर आपला कॅमेरा वगैरे क्लॅरिटी चांगली नाही. हे काम पण सुद्धा मीच केलं आहे. अलीकडून पडवी टाकली आज डायरेक्ट, ते पण वीस बाय तीसचं आहे काम. आणि ते दोन वर्ष पहिले त्या शेडला एवढी हाईट नाही आहे, त्यामुळे असं दिसतं ते. आणि तू सॉरी तुम्ही म्हणशाल का पूर्ण शेड चाळ्या दाखवतोय असं, तू का बरं गेली नाही? कारण की मित्रांनो आपल्याला हे विटा वगैरे आले ते तुम्हाला अंदाज प्लॅनिंग समजून गेला असेल. आणि जे नवीन चॅनलवरती सबस्क्रायबर आले असेल त्यांना एकच सांगू शकतो की आपला यूट्यूबचं पेमेंट थोड्याच दिवसात येतं आहे, तर तुम्हाला यूट्यूबचे पेमेंट किती आलं आहे काय आलं आहे तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच शेतकऱ्याच्या मुलाचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण त्या पैशातून काय करणार आहोत ते पण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
आणि असेच जीवनातील प्रसंग, डेली रुटीन याच्यावरती व्हिडिओ बनत बनवत असतो मी. आणि शेती प्लस वेल्डिंग काम, त्यामुळे आपल्याला जीवनातील प्रसंग मी यूट्यूबवर मांडतो आणि आपण नंतर कधी पण बघू इच्छ बघू इच्छिला असं तर बघू शकतो आपण. त्या कारणामुळे यूट्यूबवरती आपण व्हिडिओ टाकतो. तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, नाही आवडले तर लाईक करा आणि बाकी तुमच्या मर्जीवरती. बाकीच्या यूट्यूबरसारखं मी म्हणत नाही तुम्हाला की आपल्या चॅनलला सबस्क्राईबच करा असं ना आपले व्हिडिओ बघत जा. नाही, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले तर आपण तुम्ही बघू शकता. ना आपल्या चॅनलवरती शेतकरी शेतीविषयक सॉरी शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ येत जातील आणि जीवनातील जे प्रसंग घडतात डेली रुटीनमधले ते पण व्हिडिओ येत जातील. कारण की आपण वेडिंग कामसोबत सॉरी शेतीसोबत वेल्डिंग काम करतो आहे आणि शेतीला जोड धंदा असल्याशिवाय शेतकरी प्रगती होऊ शकत नाही. तुम्हाला काय मित्रांनो कमेंट करून अवश्य कळवा. शेतीला जोडधंदा पाहिजे की नाही पाहिजे? शेतकऱ्यांना तर प्रगती करायची असेल तर जोडधंदा असणे खूप गरजेचे आहे. कारण की निसर्ग कधी साथ देतो कधी साथ देत नाही आणि निसर्गाने सुद्धा साथ दिली तर कधी व्यापारी आपले भाव ढकलतात, त्यामुळे आपल्याला तिथूनही तोटा आहे, सॉरी तिथूनही तोटा आहे आणि आपल्याला निसर्गाने साथ दिली नाही तर तिथूनही तोटा आहे. तर शेतकऱ्यांना खूप नुकसान सहन करावं लागतं. त्यामुळे शेतक प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या स्वतःबद्दल एक जॉ म्हणजे सॉरी जॉईंट बिझनेस नाही म्हणता येत, पण जोडधंदा जॉईंट बिझनेस काहीतरी सुरुवात करणं. बिझनेस म्हटल्यानंतर ते खूप व्ही आय पी शब्द झाले. आपला शेतकरी साधाभोळा असतो, असले शब्द वापरल्या तर आपली लायकी नाही, कारण की आपण साधेभोळे शेतकरी आहोत. आपण जोडधंदा शेतीसोबत चालू करू शकतो. चला तर आपण खाली जाऊया आता.
आणि गिनी गवत तुम्हाला काल जे लाईव्ह आलते त्यांना मी सांगितलं आहे, आज पण तुम्हाला नवीन आले असेल त्यांना पण सांगतो की जे दूध व्यवसाय करणारे शेतकरी आहेत आणि या क्षेत्रात उतरू इच्छिता त्यांनी हे लाल गिन्नी गवत अजिबात लावू नका आणि हिरवे गिन्ना गिन्नी गवत लावा, कारण की हे याला वाढ थोडी दमन आहे, याला जास्त आहे. आणि हे दोन्ही संगच लावून बघा, विश्वा विश्वास नसेल पटत तर संगच लावून बघा. आणि याची एक कापणी झाल्यानंतर हे थोडंसं एक फुटाचा गॅप पडतो आणि याला खाण्यासाठी पण गुरं थोडेसे काही काही नाखळ करतात. नाखळ हा नवीन शब्द आला, तुम्ही समजू शकता की जे गुरं खात नाही चारा त्यांना नाकळ म्हणतात थोडक्यात. आणि प्रत्येक विभागा विभाग सॉरी प्रत्येक अंतरावर आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळी भाषा बोलली जाते. आपल्या महाराष्ट्रात जे किती भाषा बोलतात, आपल्या इंडियामध्ये तर खूप प्रकारे अलग भाषा बोलतात, पण आपल्या महाराष्ट्रातसुद्धा अलग प्रकारे बोलतात. खानदेशमध्ये अलग बोलतात, मराठवाड्यात अलग बोलतात, विदर्भात अलग बोलतात आणि मुंबईची भाषासुद्धा अलग आहे थोडी, पश्चिम महाराष्ट्र अलग आहे. अलग सॉरी म्हणजे बोलण्याची भाषा पद्धत अलग आहे. तसा पूर्ण महाराष्ट्र इंडिया पूर्ण एकच आहे. मी भाषाबद्दल बोलतोय. ठीक आहे मित्रांनो, एवढं तुम्हाला सांगायचं होतं की आज रिमझिम पाऊस झाला आहे आमच्याकडे आणि एक अलर्ट मॅसेजसुद्धा आला आहे, पण त्या मॅसेज प्रकारे कुठल्याही प्रकारची हालचाली नाही आहे. तुम्हाला सुद्धा आला असेल तसा कुठल्याही प्रकारचा हे वैजापूर तालुक्यामधला मॅसेज आहे. तुम्हाला कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये तालुक्यामध्ये मॅसेज आला आहे? तर चला मित्रांनो, पुन्हा नक्की भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.